नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होणारी अंड्याची खूप वेगळ्या पद्धतीची भाजी बनवणार आहे की तुम्ही आधी कधी बनवलीच नसेल आणि खाल्लीही नसेल. तर ही भाजी अतिशय चविष्ट होते आणि तुम्ही ही भाजी डब्यासाठी देऊ शकता. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, पाच अंडे मी उकडून सोलून घेतलेले आहे. आता ही अंडी आपल्याला किसून घ्यायची आहे. तर त्यासाठी छोटी किसणी न घेता मोठी किसणी घ्यायची आहे आणि त्या किसणीने आपल्याला ही अंडी किसून घ्यायची आहे. तर बघा, अशी मोठी मोठी किसल्या जातात, तर अशी आपल्याला किसून घ्यायची आहे. तर सगळी अंडी आपण अशा पद्धतीने किसून घेऊ. तर इथे अशा पद्धतीने मी एकदम पातळ पातळ ही अंडी किसून घेतलेली आहे. आता तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये जर भाजी बनवायची असेल तर तुम्ही अंड्याचं प्रमाण हे जास्त घ्यायचं आहे. आता भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक दालचिनीचा तुकडा, दोन लवंग आणि एक छोटी हिरवी वेलची घालायची आहे. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा, छान असे बबल्स यायला लागलेले आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं. इथे घेतलेले आहे चार ते पाच लसूण पाकळ्या किसून घेतलेल्या आणि त्यानंतर अर्धा इंच आलं हे सुद्धा किसून घेतलेलं आहे. ते यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ते मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे तीन हिरवी मिरची कट केली. हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायची आहे. आता हे हलकंसं आपण परतून घेऊ. आता मिरची, आलं, लसूण छान असं परतून झालेलं आहे. तर पाच अंड्यांसाठी इथे मी तीन मोठे कांदे एकदम उभे पातळ कट करून घेतलेले आहे आणि असे मोकळे करून घेतलेले आहे. आता हे आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचे आहे. तर बघा, इथे कांदा छान असा सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन टोमॅटो बारीक कट केलेले. हे सगळे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मिक्स करायचे आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. टोमॅटो गळेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून आपल्याला हलवत राहायचं आहे. तर बघा, टोमॅटोसुद्धा छान असा गळालेला आहे. अधूनमधून आपण दोन तीन वेळा हे हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहे. इथे पाव चमचा हळद, त्यानंतर पाव चमचा गरम मसाला, इथे पाव चमचा भाजलेली जिऱ्याची पूड आणि पाव चमचा चिली फ्लेक्स. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी धना पावडर घेतलेली आहे. धना पावडरची सुद्धा रेसिपी मी चॅनलवर दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आता त्यानंतर यामध्ये घालायचे आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये कोथिंबीरीचा फ्लेवर छान असा उतरला जाईल. आता यावरती आपल्याला दोन मिनिटे फक्त झाकण ठेवायचं आहे. तर इथे दोन मिनिटे झालेली आहे आणि छान असा कोथिंबीरीचा फ्लेवर उतरलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ, हे सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर घालायचं आहे आपण जे अंडी किसून घेतली ती यामध्ये घालायची आहे. आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर लाल कलर हवा असेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा यामध्ये घालू शकता. आता andaychi bhaji सगळी मिक्स करून झालेली आहे आणि यावरती आपल्याला फक्त दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर दोन मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर अशी ही andaychi bhaji तयार झालेली आहे. अगदी वेगळ्या पद्धतीची आहे आणि वेगळ्या चवीची आहे. तुम्ही याआधी कधी बनवली नसेल तर माझ्या ह्या पद्धतीने जरूर करून बघा. आणि ही भाजी तुम्ही पावाबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, डब्यालाही नेऊ शकता. कोणी पाहुणे मंडळी जरी आली तर त्यांच्यासाठी सुद्धा अशी ही भाजी पटकन होणारी आहे. ते अशी भाजी तुम्ही एकदा जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.